नाही नाही, काय काय अडचण नाही.
त्यांना बोलून. वाघताई बोल.
महिलांना फूस लावून पैशांच्या जाळ्यामध्ये अडकून त्यांना बोलवून त्यांना पळवून नेण्याची घटना लातूरमध्ये घडते आहे. या महिलांना बोलवलं जातं, पैशांचं आमिष दाखवलं जातं आणि त्यांचं लग्न परस्पर त्या ठिकाणी लावून दिलं जातं. या प्रकरणामध्ये पूनम शहाणे नावाची एक महिला आहे, ती काँग्रेसची कार्यकर्ती आहे आणि या काँग्रेसच्या कार्यकर्तीने त्या ठिकाणी वधूवर परिचय मंडळ त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून ही महिला हे काम करते आहे. या महिलेची पानमुळं अख्ख्या लातूरमध्ये नाही तर अख्ख्या देशभरामध्ये पसरलेली आहे. या महिलेकडे जी डायरी सापडली आहे तिच्यामध्ये पूर्ण देशातल्या लोकांचे फोन नंबर तिच्याकडे आहे आणि या महिलेच्या माध्यमातून एक 11 वर्षाच्या मुलीला फूस लावून पळवलं गेलं आणि तिचा 34 वर्षाच्या सांगलीच्या एका इसमाबरोबर लग्न लावलं गेलं. या महिलेचा बोलता धनी कोण आहे हे शोधण्याची गरज आहे. हिची पानामुळे कुठपर्यंत खोलवर पसरलेली आहे ते शोधण्याची गरज आहे आणि ही जी टोळी आहे याच्यावर कार्यवाही करण्याची गरज आहे. या महिलेला शोधून तिच्या टोळीच्या साथीदारांना शोधून त्याच्यावर कार्यवाही करण्याची गरज आहे. आणि हे करत असताना या 300 मुली, एक नाही दोन नाही 300 मुली या लातूरमधनं पळवल्या गेलेल्या आहेत. या मुलींचा शोध घेणं गरजेचं आहे आणि यांचं पुनर्वसन करण्याचं गरज आहे. म्हणून मी शासनाला विनंती करणार आहे की या महिलेला तिच्या साथीदारांना जाळ्यात पकडणं गरजू या मुलींना पुनर्वसन करावं अशी या शासनाच्या माध्यमातून विनंती करते.
मुंडे साहेब बोला, चला.
सभापती महोदय.